Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone,
मी आहे फाल्गुनी आणि आमच्यामुळेच झाले Abhuni.
मी अभि. येस,
तर आज आम्ही कुठेतरी
स्पेशल इव्हेंटला चाललोय. इव्हेंटला म्हणजे तुम्हाला हिंट आलीच असेल इंस्टाग्रामवर बघून की अं, आदित्य आदित्य घरत जो माझी दिलरुबा, खूप सारे सॉन्ग आहेत त्याचे. अ, आदित्य तुम्ही लाईव्हला पण बघितलं असेल एकदा, आदित्य कनेक्ट झालेला आमच्या बरोबर. आणि आदित्यचा आज नवीन सॉन्ग येतोय राया म्हणून. तर अ, रायाची स्टोरी एवढी भारी आहे, एवढी भारी आहे की तुम्हाला खूप आवडेल. अं, म्हणजे इमोशनल पण आहे आणि चांगली स्टोरी आहे. सो आता आम्ही तिकडे चाललोय, आता पोहोचू थोड्या वेळात. अ, थोडंसं टाइम लागतोय पोहोचायला.
हा डिस्टन्स आहे.
ऑलरेडी स्टार्ट झाला असेल कारण की आम्ही कोर्टमधून निघालोय, रेडी झालो पटपट आणि निघालो, अ, तिकडे पोहोचतोय आता, म्हणून आम्हाला लेट झाले. ऑलरेडी स्टार्ट झाला असेल फंक्शन. सो बघूया, स्टे ट्यून. ही कोण आहे मायरा? तू आहे? ही तू आहे? हा, इकडे बघ, सल्यूट कर, सल्यूट कर पटकन. तसा कसा केलास तू तिकडे?
हिंदवी, जसं तू मगाशी आम्हाला म्हणाली होतीस की अभिमान मराठीवरती तुला काहीतरी हटके दमदार घेऊन यायचं होतं आणि म्हणून तू काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलास. अ, आम्हाला आतापर्यंत गोड लाजणारी सोजवळ हिंदवी माहीतच होती, परंतु असं काहीतरी अ, म्हणजे बॉर्डरवरती लढणारी हिंदवी सुद्धा आज आम्हाला दिसली आहे. म्हणजे हिंदवीचं एक वेगळं रूप सुद्धा या गाण्यातून आपल्याला पाहायला मिळालंय. तर एकदा हिंदवीसाठी जोरदार टाळ्या. आणि आम्हाला नक्कीच ऐकायचं आहे की ही स्टोरी कसं लिहिलं, काय केलं, त्याचबरोबर म्हणजे शूट करताना तुम्ही काय मजा मस्ती केली आम्हाला ती पण ऐकायची. की आता आदित्य अ, आपल्या सगळ्यांसमोर खूप छान पद्धतीने बोलू शकतो. तू काय सांगशील? अ, खरं तर एक जोकचं पार्ट पण
कुस्ती तर नाही केलो, जिम करतो मी.
ओके, म्हणजे अ, कुस्ती नाही पण जिम केलेली आदित्यने. आणि काय म्हणजे तू, तू काय सांगशील, शेतकरी एक असा एक वेगळा लुक तुला मिळा दिसतोय याच्यामध्ये तुझा, तू शेतकरी दाखवलायस आणि त्याचबरोबर ही जी स्टोरी आहे ही छान आहे. आणि हिंदवी सोबत कसं काय म्हणजे कसं क- काय तुम्ही धमाल केली शूटच्या वेळेला, तुम्ही काय सांगाल?
शूटमध्ये तर धमाल धमाल सर्व शूटमध्ये तर असतोच, पण आम्हाला एक म्हणजे मागच्या सॉन्गमध्ये मी फक्त आम्ही लव्ह सॉन्ग केलेलं होतं. आम्हाला एक सॉन्ग असं पण करायचं होतं त्याच्यामध्ये का एखादा पुरुष माणूस पण घर सांभाळू शकतोय आणि स्त्रीची आम्हाला एक नारी स्त्रीची शक्ती दाखवायची होती, ते आम्ही आर्मीमध्ये दाखवली आहे.
नक्कीच आदित्य म्हटलं, मला असं वाटतं त्या त्यासाठी खरंच टाळ्या आहेत, कारण
बघितलं त्या छोट्याशा ड्रेसमध्ये तिच्या डोळ्यात पाणी, तर हा एंड एक्सपेक्टेड होता या गाण्यामधून आणि तो बघायला मिळाला.
यात हीच लहान मुलगी आहे जे मागे आदित्य बोलतोय, हीच लहान, तूच आहे ना ती लहान मुलगी? कसं सल्यूट केलंस? करून दाखव एकदा सल्यूट कसं केलंस?
त्यामुळं भारी वाटलं. आणि हिंदवीचं काम जसं मगाशी प्रशांत दादा बोलला की एकदम असं वाढत वाढत चाललंय, भारी बॉडीकडे बघत असतील. आणि आमचे सागर दादाबद्दल काय बोलणार, त्याची तर सगळी गाणी, सगळे कंपोजिशन्स मला पर्सनली खूप आवडतात.
खूप भारी सॉन्ग. हॅलो हॅलो, खूप भारी सॉन्ग होतं. आदित्य आणि अ, हिंदवी खूप अ, भारी काम केलंय. मी बोलणार नाही. हा, खूप भारी सॉन्ग होतं. स- अ, दिलरुबा अ, मला आवडत होतं ते सॉन्ग.
आता आवाज नाही, आवाज नाही आता का?
बॉम्बे बिअर शॉप तिथं, बॉम्बे बिअरची ती कंपनी ती तिथपर्यंत जा.
आता आपण सचिन दादाकडून खरे किस्से आहेत ना ते आपण आता सचिन दादाकडून ऐकूयात.
चावी आहे ना?
मला असं वाटतं सगळे थोडे बिझी, लक्ष द्या की सचिन दादा आलाय आणि आपण आता सचिन दादाकडून जे काही किस्से आहेत किंवा ही कन्सेप्ट आहे हे कसं झालं ते आपण आता सचिन दादाकडून ऐकणार आहोत.
तर रायाचा राया तुम्ही सॉन्ग बघितला असेल आता. एवढा इमोशनल स्टोरी आहे ना की म्हणजे मी तू काल लाईव्ह मध्ये बोललेला, मला त्याच्यावरून थोडंसं वाटलं आणि थोडा टीजर मधून पण वाटलं.
सो प्लीज सचिन दादा,
आम्ही टीजर बघितला आणि एवढी छान स्टोरी आहे.
नक्की
तुम्ही शेवटपर्यंत म्हणजे तुम्ही एंड तुम
मी मी तर एवढंच बोलणार, नक्कीच बघा तुम्ही एकदा सॉन्ग आणि तुमचे काय म्हणजे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
खूप म्हणजे आम्ही एवढे इकडे सगळे बसलोय ना, सगळ्यांना असं एंड ॲट the एंडला असं वाटतं एक मनात लागलं यार एवढं सगळं करून पण नंतर तिची भारताच्या म्हणजे आपल्या याच्यासाठी बॉर्डरवर तिचं डेथ होता.
पूर्ण टीमनी, मला असं वाटतं हिंदवी, सागर दादा, प्रवीण दादा सुद्धा इथे आहे, प्रवीण दादा आणि आदित्य, सगळ्या टीमनी वरती यायचंय स्टेजवरती.
आणि ही बघा ही आहे ती. हाय हिंदवी. तर ह्या दोघांचा तो सॉन्ग
पूर्ण टीम,
सॉन्गमध्ये मेलेले आहे ऍक्च्युली.
आहे. नाही खूप <laughs> नाही नाही खूप छान ऍक्टिंग केली. पण म्हणजे जसं प्रशांत दादा बोलला ना, फर्स्ट याच्यापासून मी बघितलं यांचं दिलरुबा पण मी तुमचं बघितलंय, खूप छान होतं. आणि दिलरुबामध्ये जेवढे हे केलेले ऍक्टिंग तुम्ही त्याच्यापेक्षा खूप छान ह्या वेळेस वाटलं मला.
आदित्य आणि हिंदवी सुद्धा, तुम्ही दोघांनी सुद्धा यायचंय.
नक्की नक्की अभिमान मराठी या युट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा राया आणि तुमचं मत मांडा नक्की
आणि रायाचं डिस्क्रिप्शनमध्ये
म्हणजे मगाशी मी जसं
कमेंट बॉक्समध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकेन राया सॉन्गची.
बोलले की सचिन दादा जो काही मेसेज देण्याचा मेसेज नेहमी त्याच्या गाण्यातून देत असतो, ते बघताना प्रशांत दादांनी
जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला पण विचारा कसं वाटतंय. आणि बस.
धन्यवाद.
शब्द वापरला की अंगावरती शहारा येतो.
जय महाराष्ट्र.
सो कसं वाटलं तुम्हाला राया सॉन्ग? मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक टाकली, ती पण बघा. आणि एकच सॉन्ग नाही तर हा व्लॉग मी दोन सॉन्गचा बनवणार आहे. आज रायाच्या प्रमोशनला गेलेलो, उद्या विजयचा सॉन्ग आहे, कोमल आणि बॉबचा सॉन्ग आहे I love you म्हणतो, तर त्याचा पण प्रमोशन मी तुम्ही पुढे बघालच या व्लॉगच्या.
पण टॉकिंग अबाउट राया, खूप मस्त आहे. समथिंग एक ट्विस्ट आहे, खूप वेगळी ट्विस्ट आहे.
हो
आणि म्हणजे आपण womens are not less than men हे खूप मोठं असं मेसेज आहे त्याच्यामध्ये. खूप छान आहे, एकदा बघा तुम्ही, आवडेल, नक्कीच आवडेल.
पूर्ण सॉन्ग बघा तुम्हाला ऍट the end मला तर वाटतं ग- अंगावर काटा येईल, अंगावर काटा येईल, गुजबम्स येतील की एक छोटी मुलगी आहे, तिला ती सोडून जाते, तिचं लग्न.
मेसेज खूप छान आहे.
खूप छान आहे, तुम्ही बघा. मी सांगेन त्याच्यापेक्षा बघण्यात जेवढं मजा आहे तेवढी माझ्या सांगण्यात नाहीये. सो
सो डेफिनेटली बघा तुम्ही. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तर दिलेलीच आहे, आम्ही देऊच, प्रोव्हाइड करूच. So till then stay tune with our vlog. आम्ही हा व्लॉग उद्या परत कंटिन्यू करू.
आत्ताच नाही संपणार, कारण की अजून एक सॉन्ग आहे अं, विजयचं. विजय म्हणजे सोनालीचा भाऊ आणि कोमल बॉबला अं, किती लोक ओळखतात माहीत नाही, पण विजय सोनाली सोनावणे ही मराठी आत्तापर्यंत जेवढे पण सॉंग्स आमचे रील्स बघितले असतील तुम्ही तर सोनालीच्या सॉंग्सवरच आहेत मोस्ट ऑफ रील्स. आणि खूप छान आवाज आहे तिचा, आम्हाला तर आवडतो. आत्ता पण मगाशी भेटलेली आम्हाला. सो ठीक आहे, स्टे ट्यून.
तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे की मी मेजरली ऑनलाईन शॉपिंग करते. ऑनलाईन शॉपिंगचं वैशिष्ट्य असं आहे की खूप सारं तुम्हाला ऑफसुद्धा मिळतं, खूप सारे कुपन कोडसुद्धा मिळतात. सो असंच एक ॲप आहे GoPaisa ॲप, जे तुम्हाला कुपन कोड्स आहेत प्लस कॅशबॅकसुद्धा तुम्ही अर्न करू शकतात या ॲप थ्रू. याच्यावर फिफ्टीन हंड्रेडपेक्षा जास्त वेबसाईट्स आहेत, जसे की Flipkart, Amazon, Myntra असे भरपूर सारे वेबसाईट, ऑनलाईन शॉपिंग वेबसाईट आहेत आणि जिथे तुम्ही कॅशबॅक अर्न करू शकतात या ॲप थ्रू शॉपिंग केली तर. या ॲपचं असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही कॅशबॅक ट्रॅक करू शकतात within twenty four to forty eight hours आणि जर तुम्ही प्रोडक्ट रिटर्न केलं नाही तर तुमचं कॅशबॅक कन्फर्म आहे आणि ते कॅशबॅक तुम्ही नंतर तुमच्या बँक अकाउंटला सुद्धा ट्रान्सफर करू शकता. जर तुम्ही माझ्या बरं जर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या link through GoPaisa app download केला तर तुम्हाला instant twenty five rupees cashback मिळेल. या ॲपचं अजून असं वैशिष्ट्य आहे की तुम्ही हा ॲप जर तुमच्या फ्रेंड्सला रेफर केला आणि तुमच्या रेफरल थ्रू तुमच्या फ्रेंड्सनी हा ॲप डाउनलोड केला तर त्यांना जे कॅशबॅक मिळेल त्यातून तुम्हाला ev every time ten percent cashback तुम्हाला मिळेल. For example two two thousand five hundred rupees cashback समज त्यांना मिळाला आहे तर त्यातून तुम्हाला टेन पर्सेंट कॅशबॅक म्हणजे टू फिफ्टी रुपीज कॅशबॅक तुमच्या अकाउंटला येईल. जर तुम्हाला शॉपिंग करायची आहे तर GoPaisa ॲप डाउनलोड करा. डाउनलोड केल्यावरती गोपैसावरील फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा.
इकडे तुम्ही बघू शकतात वन थाउजंड फाय हंड्रेडपेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स आहेत. मला आता Amazonवरून शॉपिंग करायचं आहे. मी Amazonचा कुपन कोड सिलेक्ट केला आहे. एक ल एक लक्षात ठेवा, तुम्हाला Amazonवरून शॉपिंग करायचं असेल किंवा कोणत्याही ॲप थ्रू शॉपिंग करायचं असेल तर त्याचा कार्ट हे रिकामं असलं पाहिजे. आता मी ऑर्डर प्लेस केलेली आहे आणि आता मी GoPaisaच्या ॲपवरून जाऊन बघते तर माझे टू फिफ्टी टू रुपीज मला cashback मिळणार आहे Amazonवरून शॉपिंग केल्यावरती. सो लवकरात लवकर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या link through GoPaisa app download करा आणि त्याच्यावरील कुपन कोड आणि cashback शॉपिंग करून बेनिफिट्स घ्या.
Hello everyone.
Hello, so आज आहे सेकंड डे. तुम्ही फर्स्ट हाफ बघितला असेल कालचा दिवस, आज सेकंड हाफमध्ये दुसरा दिवस चालू झालाय. सो
कालच्या दिवसामध्ये आपण अ, रायाचं प्रमोशन बघितलं, अ, हिंदवी अ, आणि आदित्यचं, त्यातल्या त्यात सागरदादांनी त्यांना चांगलं म्युझिक दिलंय. आणि आज आपण चाललोय विजय कोमल बॉब यांचं लॉन्चिंग आहे सॉन्गचं, ते बघायला. सो चला आमच्याबरोबर. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी दोघांच्या पण लिंक टाकेन, त्या लिंक तुम्ही बघा आणि Raya बघा आणि अ, मी I love you म्हणतो हे पण एक सॉन्ग आहे, ते पण बघा, तुम्हाला खूप आवडेल. सो स्टे ट्यून.
स्टोरी कपल, आम्हाला प्रेम आणि सगळं नाही, स्टोरी नको पण <laughs> ओके, स्टोरी नको, वेळ कमी आहे. अ, तुम्ही प्रेमाबद्दल काय सांगाल? लव्ह ॲट फर्स्ट साईट असं काही झालंय का काय?
सो आमच्या अ, प्रेमाला आहे ना दहा वर्ष झाले त्यावेळेस कंप्लीट, आणि आता अ, एक वर्ष झालं लग्नाला. सो कॉलेजमध्ये आम्ही दोघे पण सोबतच होतो आणि तेव्हापासून जी कॉलेजची जर्नी आहे त्याच्यानंतर आम्ही दोघे ॲडव्होकेट आहोत. तर ॲडव्हो कोर्टची जर्नी, कॉलेजची जर्नी सोबतच आम्ही अ, पूर्ण कंप्लीट केली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अ, प्रेमामध्ये एवढंच आहे की एकामेकाला समजून घेणंच मोठी गोष्ट आहे, बस त्याच्यानेच तुमचं टिकतं प्रेम आणि पुढे जातं.
फाल्गुनी फाल्गुनी काय बोलेल?
मला सुद्धा म्हणजे प्रेमाबद्दल बोलायचं असेल तर अ, काही नाही, एक अंडरस्टँडिंग पाहिजे एकमेकाला. थोडेफार रुसवे फुगवे होत असतात, एक्सपेक्टेशन तर असतेच, प्रत्येकाची असते, मुलींची जास्त असते, मुलांनी पण पुरवायला पाहिजे आणि हे असं चालूच राहतं. <laughs> सो काही नाही, एकमेकांना जपून चालायचं, जर्नी चालूच राहणार आहे, हसत खेळत राहायचं.
लाखात एक तू गोरी गोरी पोर, माझा जीव हळू हळू धडतो, तुला I love you म्हणतो.
ओके, सो आता आम्ही भेटलो आहे तुला I love you म्हणतोच्या लॉन्चला. काल सुद्धा आम्ही भेटलो होतो आणि आता परत भेटलो. <laughs> अच्छा, तुम्ही सांगा तुम्हाला गाणं कसं वाटलं?
गाणं नवीन कन्सेप्ट आणि नवीन अ, काहीतरी एक बघायला मिळतं प्रत्येक एक सॉन्गमध्ये. आणि सोनालीने गायलं म्हटल्यावर तर तर
हा, ते तर आम्हाला अप्रतिमच आवडणार खूप जास्त.
Thank you, thank you,
की मी अभिला मगाशीच बोलत होती की तिचा आवाजच एवढं स्वीट आहे, बोलताना स्वीट बोलते तर गाणं तर सगळ्यांना आवडेलच. सो त्याच्याबद्दल काही डाऊटच नाहीये.
thank you.
आणि स्टोरी लाईन तर मस्तच आहे, समथिंग डिफरंट कन्सेप्ट आहे. सो
प्रत्येक एक आपल्या इकडे अ, आता अ, म्हणजे तुम्ही बघत असाल आमचे रील्स पण, तर ऑलमोस्ट मराठी जेवढे सॉन्ग झाले ते सोनालीची कृपा आहे. मराठी सॉंग्सवर पण मी ॲक्च्युली असं बोलतो मराठी सॉंग्स पण पण तुझी पण तेवढीच कृपा आहे, कारण की तुझी मेहनत आम्ही बघतोय की विजय टाकतो स्टोरी, तू टाकतो स्टोरी, आम्ही बघतो की अ, रात्री रात्री तुला कुठे पुण्या नाही दुसऱ्या दिवशी उठून लगेच मुंबईला जायला लागतं.
ऑडियन्सची कृपा आहे की मला ते खरं आहे.
तर अ, सोनालीनी सोनालीची मेहनत लहानपणापासून आहे ॲक्च्युअलमध्ये, म्हणून तिचं आत्ता तिला आता सक्सेस मिळत चाललंय. आणि आम्ही तर बोलतोय अजून असं सक्सेस मिळत आहे. तिचे अ, दोन दिवसापूर्वीच फाय हंड्रेड के पूर्ण झालेत आणि थोडा दिवस थांबा तुम्ही, वन मिलियन तर असेच दिसणार आहेत तुम्हाला.
Thank you. हां, लवकर लवकर करा वन मिलियन.
अ, हो.
येस,
आणि तुमच्या रीलची सुद्धा आता आम्ही वाट बघतो या गाण्यावर.
अ, या गाण्यावर रील तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. अ, सोनालीची सोनालीचा आवाज आहे म्हटल्यावर आम्हाला तर काढायला आवडतं रील. सो बघूया आता, विजय पण बाहेर आहे, विजयची बाईट चालू आहे. सो
येस, आणि या चॅनलला जास्तीत जास्त प्रेम द्या, जसं त्यांना इंस्टाग्रामच्या रील्सला तुम्ही प्रेम देता आणि आवर्जून लाईक करता वगैरे.
बस सोनाली सोनाली बोलली म्हणजे बस आमच्या इकडे अ,
<laughs> सबस्क्राईब करा चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करा आणि खूप शेअर करा.
भरपूर सारा प्रेम मिळालं आम्हाला.
आला अ, आमचा सिरियलचा हिरो आलेला आहे इकडे.
पण मस्त होती, मी ते आज बघितली बोलल्यावर हा त्याचं पण मस्त वेगळं काहीतरी कन्सेप्ट आहे.
अ, काय बोला
गाण्याचा गाण्याचा
स्टोरी लाईन छान आहे
गाण्या गाण्याचं म्हणजे आता ही
छान छान,
आणि
सिरियल चालू आहे ना, टू बी continue ना,
हा सिरियल आपली to
व्हेरी
to be
be continue.
difficult one
continue.
Yes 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 yes.
minute किंवा टू मिनिट एवढ्या song मध्ये एवढी स्टोरी लाईन काढ.
So D N two films या युट्यूब चॅनलवर तुला I love you म्हणतो हे गाणं रिलीज झाल्याचं जाऊन नक्की बघा. आणि अबुनी लिंक आहे, अबुनीचा हा ब्लॉग बघा.
डिस्क्रिप्शन मध्ये पण मी लिंक टाकणार आहे.
कालपासून ते रायाच्या सॉंगच्या लॉन्च पासून ते आज कंटिन्यू केलाय ब्लॉग. आणि thank you so much दोघांनाही, हे दोघंही माझे फ्रेंड्स आहेत, तुम्ही आलात, खूप खूप हे माझ्यासाठी
तुम्ही आलात.
अरे अ, आणि तुझं Song असंच, अ, हे तुझं तिसरं चौथं सॉन्ग असेल मे बी, तर असेच पटपट पटपट तुझे सॉन्ग येतील याच्या पुढे, अशी आम्ही आशा ठेवतो.
खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much. Yes yes yes
आहे, अपकमिंग आहेत काही.
upcoming आहेत. Yes yes, surprise.
बघितलं का, to be Continue म्हणजे सिरीजच, म्हणून मी सिरीज बोललो.
दोघं भाऊ बहीण एकदम टॅलेंटेड आहेत, सो त्याचं काहीच
अ, जेवढं पण सोनाली वर्क करते ते सगळं मॅनेज विजय करतो आणि विजयचं सोनालीचं जेवढे कष्ट आहेत त्याच्यानंतर विजयचा नंबर लागतो, पण आहेत विजयचे.
Yes, he is my backbone, म्हणजे मी आहे कारण तो आहे.
Thank you so much Abhi and Falguni, तुम्ही आलात इथे आणि आमच्या इव्हेंटला अजून चार चांद लावले तुम्ही दोघांनी. ॲज अन कपल म्हणून तुम्ही खूप चांगलं बोलले इकडे.
आल्या आल्याच त्यांना मी प्रेम म्हणजे विषय सुरू होता प्रेमाबद्दल, सगळ्यांना विचारते प्रेम म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, कोणी सांगत नव्हतं.
प्रेमाबद्दल विचारलं.
आणि तितक्यात त्यांची एंट्री झाली. म्हटलं एकदम परफेक्ट कपलची एंट्री झाली, आता तेच सांगतील.
झाली, येस येस, तेच सांगतील.
ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
आणि थोडक्यात सांगितलं, थोडक्यात सांगितलं.
येस, कारण अँकर हे म्हणजे एंड मोमेंटला आले अभि आणि दोघंही बिझी होते आज.
आम्हाला थोडं लेट झालं, Sorry.
येस येस, it's okay. पण अँकर सगळ्यांना प्रश्न विचारत होते, काही जण नाही सांगत कारण फॅमिली होती किंवा कोणाचे पार्टनर्स होते, तर त्यामुळे सांगत होते. पण एक परफेक्ट कपल इन झाला आणि त्यांनी याबद्दल सांगितलं. आणि thank you so much आल्याबद्दल. अबुनीचा हा ब्लॉग नक्की बघा, मी पण शेअर करेल, सोनाली पण शेअर करेल, तर नक्की बघा.
डेफिनेटली.
पहिलं गाणं म्हणून खूप अ, शुभेच्छा आहे डी एन फिल्म्स आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या दर्जेदार गाणी बघायला मिळतील आम्हाला अशी अपेक्षा आहे. आणि सोनाली केवल ऑडिओबद्दल सांगेल, गुरुरांगाचं ओरिजिनल आता
रायाची एंट्री इकडे झालेली आहे. इंदवी गेली परत ती.
ती पुण्याला गेली.
मग रायाचं रायाचं एका दिवसामध्ये एवढं झटपट हिट झालंय. एका दिवसामध्ये अं, दीड हंड्रेड के प्लस झाले, आता one point five K plus झाले, वन फिफ्टी के प्लस झालेले आहेत.
हंड्रेड के
आणि असंच प्रेम जर तुमचं राहिलं तर आदित्य पण आमचा पोहोचेल यार वरपर्यंत. आणि सागर दादाचं त्याच्यामध्ये खूप मोठं अं, प्रोत्साहन आहे. अं, रायाचं एका दिवसात हंड्रेड के, मला तर वाटतं, अं, अं, सकाळच्या आधीच झालेलं ना हंड्रेड के.
एक अकरा तासामध्ये टू हंड्रेड के होणार होता, झाले पण असते.
आता वाट बघायची वन मिलियन,
लवकरच वन मिलियन होईल.
या सगळ्यांचा सपोर्ट असा खूप जास्त आम्हाला लाभतो, त्याच्यामुळे गाण्याला चांगला प्रतिसाद मिळतो. असंच प्रेम करा गाण्यावर. गाणं बघितलं नसेल तर परत एकदा जाऊन बघा. अभिमान मराठी आदित्य.
वन मिलियन आमच्यापर्यंत पोहोचणार आहे आता थोड्या दिवसातच. सो रायाची पण डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक टाकतोय आणि
पाहिला नसेल तर जाऊन पहा.
लिंक टाकतोय डिस्क्रिप्शन मध्ये, तर तुम्ही बघा आणि जाऊन युट्यूबवर बघा. इन्स्टावर तुम्ही बघितलं असेल सृष्टीला, तर सृष्टी इकडे आहे.
हाय.
अं, तिचं आणि कुकीचं एक परवा तन्मय बरोबर सॉन्ग आलंय. काय सॉन्गचं नाव मी विसरलो कुकी?
जिगरचा तुकडा.
जिगरचा तुकडा. अं, खूप च- चांगला सॉन्ग आहे, तुम्ही जाऊन युट्यूबवर बघा. आणि सृष्टीचा पण नवीन चॅनल आहे हा, आणि अपकमिंग सॉन्ग पण आहेत.
येते अपकमिंग, हा चॅनल पण आहे आणि अपकमिंग सॉन्ग पण आहे, तर नक्की सपोर्ट करा. आणि चॅनलचं नाव काय? सृष्टी <laughs> सृष्टी आंबवले. तर तिथे पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि ह्यांच्या पण चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. जेवढे पण त्यांचे ब्लॉग्स असतील, काय व्हिडिओज असतील.
अं, मी टाकलंय तुझं परवाचं जे आता तुझं सॉन्ग जे येतंय काजवा, अं, काजव्याचं मी प्रमोशन केलंय माझ्या इन्स्टावर, इन्स्टा हँडलवर.
हा हा ओके,
मगाशी दादा भेटलेले मला, निलेश दादा, तर ते बोलले असं असं आहे म्हणून, तर मी केलंय ते.
हा
तर
नक्कीच नक्कीच. आणि ह्यांना पण सपोर्ट करा गाईज, खूप खूप सारा.
आणि येस, सबस्क्राईब करा.
अं, तुम्हाला एक सांगतो, ही ही कुठली आहे माहिती आहे का? पुण्याची आहे, बरोबर ना?
हा, मी पुणे.
आणि यांना सगळ्यांना माहिती आहे की पुणे मला किती आवडतं, त्यामुळे त्यामुळे कमेंट सेक्शन मध्ये पुणे कमेंट करा एकदा तुम्हाला.
ओ हो, खूप सारे पुणे पुणे करा.
येस, नाही नाही, आपलं पुणे कमेंट, आपलं पुणे.
लव पुणे. या आपलं पुणे काय झालं ते. आणि नंतर सगळे करायला लागले म्हणून मी डायरेक्ट बंदच केलं, त्याच्या पुढे कंटिन्यूच केलं नाही. सेकंड डे तरी सुद्धा.
भेटूया नक्कीच पुढच्या अं, कोणत्या तरी एका प्रमोशनला.
नाही, आम्ही आम्ही पण कालचा आणि आजचा
बाय ताई.
ए बाय
एकत्र ठेवलंय.
मी पण
ताई,
ताई नको बोलू ग,
काय काय
ताई
फाल्गुनी बोल.
काय बोलू वहिनी?
नाही नाही, फाल्गुनी बोल यार.
फाल्गुनी बोल. तुम्ही उतरणार आहात ना?
काय?
ए बी शिव.
मला आहे ना तुझ्याकडून ते पाहिजे, काय माहितीये, अं, पुण्याची मैनावाले.
काय? हा, पुण्याची वैदा. मला असं काहीतरी होतं ते मला विसरून गेले मी.
तेच तुझं खूप हिट झालं ना तेव्हाला, पुण्याची मैना.
हा, तेव्हापासून सगळे पुण्याची मैना बोलत होते.
मी बघ
तर गाईज, पुण्यालाच प्रेम करा फक्त, आपल्या पुण्याला.
आपलं पुणे. हा, पुण्याचं अं, कोण भेटलं की बघितलं ना, अशा गप्पा चालू होतात आणि पुणेकरांना गप्पा
चालू होतात खूप सारे, खूप
त्याला खूप आवडतं,
संपत
आवडतात.
प्रचंड पुणे आवडतं अभिला, म्हणजे एवढं पुणे आवडतं ना.
पुणे छानच आहे, आवडणार
ऍक्च्युली मुंबईकरांना नाही कळणार पुण्याची मजा,
नाही कळणार ते.
मी नवी मुंबईकर.
तुला पण नाही कळणार पुण्याची काय.
हो, मला पण आवडतं खूप.
हा, पुणे आवडतं आमच्या सगळ्यांना
मी फर्स्ट टाइम पुण्याला गेली ते पण हिलाच भेटायला.
भेटायला
फर्स्ट टाइम गेली.
अच्छा, मला आधी वाटलं की तुम्ही दोघी बहिणी आहेत.
सगळ्यांना.
ओय, सगळेजण असे बोलतात सिरियसली.
हा, मला असं वाटलं की मी म्हटलं ही हिच्या बहिणीला घेऊन आली आहे.
फेसिंग तशी आहे ना.
हो,
हा,
सो चलो, बाय बाय, भेटूया पुढच्या वेळेस पुण्यात, नक्की पुण्यात भेटूया.
चलो गाईज, गुड नाईट, भेटूया लवकरच. हो, नक्की नक्की नक्की.
येस, चलो बाय.
पुण्यात आला काटेकर मिसळ, काटाकीर मिसळ खायला.
काटेकर नाही, काटाकीर मिसळ ते
अच्छा,
चांगला दिसेल नवीनच.
नक्की.
मुलींच्या गप्पा
मुलींच्या गप्पा संप न न संपणाऱ्या गप्पा आहेत.
आणि न संपणाऱ्या गप्पांचा टॉपिक असा आहे.
मास्क काढ ना, मास्क काढ ना इकडे.
हा, न संपणाऱ्या गप्पांचा टॉपिक असा आहे, कपडे, कपडे, शूज, हील्स, मेकअप.
अ, इकडे हिला सगळे ओळखतात म्हणून मास्क कपडे. आणि सगळ्यांना सगळ्यांना फाल्गुनीच्या वॉर्डरोबची एक टूर पाहिजे, पण ते मी देऊ नाही शकत कारण की
लवकरच, कारण का हातही होणार मग ह्याची की ह्याला कपडे केवढे आणि
सो
आणि thank you so much for celebration.
गाववाले यार, आम्ही गाववाल्यांना असं करतो. सृष्टीचा युट्यूबचा I D मी टाकतोय, सृष्टीचा युट्यूब I D मी अ, टाकतोय माझ्या मेन्शनमध्ये, जाऊन तिला पण अ, हे करा.
हा,
तिचे पण ब्लॉग नवीन आहे, अ, थोडेसे ये ना इकडे, हां नवीन आहे, थोडे समजून घ्या.
समजून घ्या
अ, सुरुवात होईल, आम्ही पण सुरुवात अशीच केली, तुम्हाला माहिती आहे फर्स्ट ब्लॉग
पण खूप सारं प्रेम द्या तिला, खूप स्वीट आहे. आम्ही तिला पण खूप
सगळ्यांना.
युट्यूबवर युट्यूबवर तुम्ही थोडंसं तिला कमी बघाल, पण अ, तसं इन्स्टाला जाल तर मॅडमचे सिक्स सेवन्टी सिक्स
जास्त स्वीट आहे.
जलवा जलवा.
के जलवा दिसेल, जलवा. तर तुम्हाला तिकडे बघायला मिळेल की तिचा जलवा ॲक्च्युअलमध्ये इन्स्टावर. सो बघूया,
येस, आणि सगळ्यांना प्रेम द्या.
बाय.
ह्यांच्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम द्या.
आमच्या करता तिच्या पण करा. अजून अजून
आणि आपलं पुणे कमेंट करायला विसरू नका.
हा कमेंट करायला विसरू नका. बघा पुण्याची अजून एक आपल्या मिळाली आहे, तर आपलं पुणे कमेंट करा सगळ्यांनी.